चालला का बाबू, तू बी चालला का आज?
हा हो हो आई, आज जातो मी आता. 2-3 दिवस झाले काही जाणंच नाही झालं, आज जातो. कोण?
नाही रे, हा बाय, आज आता तो श्यामही गेला फॅक्टरीत, आता तूही जाशील. हा ते पाहुणे आहेत ना, मोहिनीचे काका आहेत, तर तुझ्या बाबाचं कसं आहे मग? हा घडीत काय तर घडीत काय तर तो थांबणं जायला गेले ते संग नाही तर हा साजरं नाही लागत बाबू. हा दोघे भाऊ जाता का लागे आज? जाऊ दे ना आजच्या दिवस थांबते नाही तर तू. ते श्यामले म्हणलं ना मी, तर लागे बातच चाललाही गेला, त्याला म्हणतो तिला जाऊ नको म्हणून आजच्या दिवस, तर तो त्या पाहुण्यालाच घेऊन गेलाय का बरी? मग येते का, कसं काय करते आणि कसं नाही? हा का येईन त्याले घेऊन अन मग त्याला जेवायला लावा लागेल ते संग नाही.
हो ना भाई, चालते ना. हे बाय, दादा येते की नाही पाहुणे घेऊन, तर मग तो काय चालला जाते काय, त्याला म्हणतो थांब म्हणा, जेवण कर पाहुणे संग. हा आई, मी 4-5 दिवस झाले गेलो नाही ना फॅक्टरीत. हा आता जातो ना, जरा चक्कर मारला की बरं राहते जरा, मग कारागीर मजूर गिजूर हे ते, मग त्याला वाटते जरा येता आता. कसं 4-5 दिवस झाले फिरूनही नाही पाहणं झालं का, परवा दिवशी असाच गेलो अन अंदर जाणंही नाही झालं, आता काय सांगू.
हो ते तर आहेच म्हणा, ते तर का मला का कळत नाही. पण कसं आता मोहिनीचे काका आहेत, काकू आहे, काकूचं काही नाही समजा, बायात बाया जेवतात, पण तिचे काका आहेत जशी, आता काय लगी वय माणूस आपल्या घरी नेहमी नेहमी येते. हा जसं म्या म्हणलं आज दोघेही भाऊ राहिले असते, त्याच्या संग मग जेवले असते, अन साजरं वाटलं असतं जसं. पा बापा तुमच्या कामाच्या मंदात काही बोलत नाही मी, पण जाणं येणं झालं ना तर ये जो लवकर.
बरं पाहिल मग मी, हा फोन करेल मी तुला, तू कसं म्हणू नको फक्त रवी येते रवी येते. हा माझं जर झालं तर मी तुला फोन करेन आणि मग येईल मी. तरी आता 2-2.5 वाजताच ना जेवायला.
हो आता नाश्ता केला आणि तो फॅक्टरीत घेऊन गेला, ते दाखवायला ते, मग आता यायला वजे वजे लागते ना आम्हाला स्वयंपाक पाणी करणं हे ते. आता तिची काका काकू आहेत तर पुरणाची डाळ टाकायला लावली म्या. रश्मी अ बाई डाळ टाकली ना? हा हो मम्मी, पुरणपोळी करणार आहे ना आपण, पुरण केलं ना, शिजवायला ठेवलं ना पुरण.
उडदाची डाळ टाकली ना? हा
हा उडदाची मम्मी <laughs> का होऊन रे, तिला का तितकं कळत नाही का लागे हरभऱ्याच्या डाळीचं पुरण असते म्हणून भल्ला गेला. हा तर लय स्वयंपाक आहे, गेले लय स्वयंपाक येते बाई, मोठा गेला बाई. बरोबर आहे व, तो मुद्दा म्हणून करते तुले, तू करत का रे उडदाच्या डाळीचं पुरण, तू करजो. हा
अगं मम्मी, तिच्या भरोश्यावर पाहूच नको तू, काय ना करीन ते.
जा ना हो, मला काय समजत नाही का मम्मी. हे बा डाळी टाकली दुसऱ्या कुकरमध्ये, भात लावला आणि लागे मसाला वाटला आणि कढी आहे ताक आहे तर मग कढीची भाजी करते, भजे वडे कुरड्या पापड मग एकदाची कढई ठेवली की मग वेळेवर तळण करता येते. मम्मी फक्त पुरणपोळी कराल तुम्ही? हा हो करतो मी. आणि तुम्ही काय फॅक्टरी चालले का? आपण संध्याकाळी जाणार आहे बरं.
हो ना, सगळं झाल्यावर शांततेनं, आज जाऊ नाही तू उद्या जाऊ.
कुठे माय बाई, कुठे चालले? माय सासूला माहिती नसते का? <laughs> हा बाई आता ते तेच ते ठरवतात काय तर. <laughs> नाही नाही कुठं नाही मम्मी, बारशाचं सामान आणण्यासाठीच ना, मग थोडं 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 आणणं सुरू करते म्हटलं. बाळाला टिक्का लावायसाठी काळं गंध पाहिजे, ते स्पंज पाहिजे, असं छोटं मोठं छोटं मोठं आहे काही ते पण आणते सगळं. आणि मम्मी तुम्हीच तर म्हटलं होतं ना त्याला टोकरं घेऊन ये म्हणून दोन चार. हो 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 आणजो बरं ते यादी ना आणजो बरं. हे पाय कॉटनचे साजरे ना गलते आणजो, मग मी धुतो धातो ते आणि मग धुईल की घातला ते लेकराले. कॉटनचे आणजो पण टेरिकटचे नको आणू, गरमा होते लेकराले, अंगावर चिटकतात माहिती, सोडं सोडं कॉटन कसं साजरं राहते. हो मम्मी हो चालते ना. माय बाई लयच मम्मी मम्मी आहे.
जास्तच मोठेपणा दिसते मले. आगाऊपणा अंगातच आहे. माझ्या त्याला हिडगा होता का म्हणा. मला जराशिक मोहिनीलाच पट्टी पटवा लागेल. हिला वर चढ दिसते मला जराशिक तिची देराणी. पाय ना मनानच ठरवते लागे मोहिनीच्या लेकराचं बारसं आणि इले कायले जा लागते काय आलेले. हा मला वाटते मोहिनी निरा हातचीच आहे वाटते, यायच्याच हातात राजोट आहे वाटते लाईनाच्या आणि लाईनीच्या, म्हणून ते इतकी पुढे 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 करतात. सासूला विचारा लागत नाही ना माय, सासूला सांगते तोंडवर करून सून आम्ही चाललो संध्याकाळी येते आणायला. माय बाई मोहिनी का झोपली का लेक? भेट घेतो मी तिची जाऊन. देरान देराणी जरा शिकलंय वर चढ दिसते मले.
बरं मम्मी चल येतो मी. हा पाहिल मग मी जमलं तर येतो जेवायले, नाही तर मग पाहतो. बरं येतो.
हा ये मग साजरं दिसते. हा
बरं येतो बा, पण भले जाऊ दे, चक्कर मारून येऊ दे जरा. 4-5 दिवस झाले काही तिकडे लक्षच नाही.
येता येता मग ती अंजाना भाजीपाला तर अंदाज जरसा काही. हा
हो आणतो, नाही तर मग संध्याकाळी येता आणता येते.
संध्याकाळी लवकर ये मग.
हो.
बाय बाई झोपेला आहे वाटते. झोप लागली का व? झोप लागली का म्हटलं? नाही हो काकू ये ना. हा, झोप लागली होती, डोळे भारी पडले होते. ये ना ये. नाही म्हणलं माय झोपेल आहेस, झोप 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 मग काही नव्हतं तसे चालते मी, झोप माय. <laughs> नाही हो काकू ये आणि झोप काय झोप लागतेच. <laughs> ये ना ये बस. <laughs> काका फॅक्टरीत गेलाय ना हे सांगत जात काकाला नाही तर म्हणत तूही गेलीस ते चाललीस ती काय होत होतं दिसत होते तुला फॅक्टरी. नाही माय मी नाही गेली, कसाच लागते का आजोबा माणसा संग. तो सासू जरी कंपनी नाही तुला माय तरी कंपनी नाही, मी का जाऊ का माय हरक्यासारखी? मी नाही गेली माय बाई, तो काका गेला. फॅक्टरी तुमचीच आहे ना, दुसरी आहे, बंद होऊन राहिले म्हणतात. हो काकू आमचीच आहे ना हो. <laughs> दुसरी हो आता रवीसाठी केलं ना, आलं त्याचं काम होत होत, पण कसं काकू लय मोठ्या मशीन असतात, लय मोठं काम असते ना ते, तर वेळच लागते. लय दिवसाचं चालू आहे बापा, 7-8 महिने झाले बांधकाम चालू आहे, म्हणजे आलं असं होत होत, पण तरी ते ना मग आता मजुरा राहायला खोल्या गेल्या काढल्या तिथं, हे ते या फॅक्टरीत नाही आहेत मजुरा राहायला खोल्या गेल्या, त्या फॅक्टरीत खोल्या गेल्या काढल्या हे ते मग काम वाढते तर मग वेळच होते, नाही तर आता झालीच ते चालू ते. दोन फॅक्टऱ्या झाल्या आता काकू, दोघा भावाच्या दोन. हो बरं ना हो, भांडणापेक्षा बरं माय दोन दोन. हो एक असली तर उगाच मग ज्याचा वर चढ असला तोच मग सबन हडपून घेते, गरीब असला तर मग मुकाट्यानं मुंग गिळून राहते. हो माय दोघं भाऊ असले तर काय कमी हे असते माय, हे बरोबर आहे. सासऱ्यानं दोघाईले दोन टाकून दिल्या. तशी तुला सांगतो आता, तू म्हणशील काकू कशी म्हणते, पण तू देरन देराणी ना जशी चपलूसच दिसतात मले, लय पुढे पुढे करतात. तो अगरचा बॉल लय गरीब आहे वाटते नाही? नाही हो काकू, असं काही नाही की पुढे पुढे असं काही नाही की ते हौशी आहेत ना, माझ्या देरीला हौशी आहे, माझ्या देराणी तर बाप्पा <laughs> लयच हौशी आहे, सगळं तिनंच केलं काकू, तेच करते, तिला हौशी आहे, लेकराचा तितका हरिक आहे तिले. <laughs> मला तितकी काळजी करते म्हटलं काकू ते. हे पाय म्हणजे आता असं म्हणायला सख्खी बहीण असते ना ती नव्हती करत, एवढी काळजी करते ते, मला लय जीव लावते. <laughs> हरकी आहे ती अशी <laughs> लय हौशी आहे, कोणत्याही गोष्टीचा हरिक आहे तिले, पुढे पुढे नाही करत ते, तिचा स्वभावच तसा आहे. तशाच असतात बरं बाई पोरी.
तू लय साधी भोळी पोरी आजकालच्या तशा नाहीत काही, अशाच मग हेडगेपणा करतात पुढे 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 पुढे. नवऱ्याला वाटते बापा बापा किती साजरी माई बायको, मा घरातल्या सगळ्याची काळजी करते, सगळ्याचा विचारपूस करते. काही नसते, त्याचा प्लॅन असते तो सगळ्याच्या मनात असं हे करतात. आणि एकदा बाई होऊन बसले की बसल्या मग डोक्यावर मिरे वाटत, मग काय बाई साहेबा खाली उतरतात, असं असते ते पोरीचं. <laughs> नाही तसं काही नाही, आमची रश्मी तशी नाही काकू, लय साधी आहे ते, <laughs> भळंग भळंग आहे, हौशी आहे ना, हर काय तिला कोणत्याही गोष्टीचं म्हणून. आणि आमच्या घरात सांगतो तुले, <laughs> आम्ही दोघी जणी बाईचा असं म्हणशील तर. <laughs> माझ्या सासरे कधीच काही म्हणत नाही कोणाला काही करायला, आणि माझ्या सासू तर त्याच्यापेक्षा म्हणत नाही काही करा. <laughs> मग काय बाईचा बाई व्हायचं कामच नाही, आपोआपच आहो आम्ही. <laughs> लय चांगले आहेत माझ्या घरचे लोक काकू, आहे की नाही बरं? हो दिसतात तर खरी माय बाई आता चांगले. कोणाच्या तोंडातले दात कोणा मोजले माय आपण? आ लोकांचे दाखवायचे दात अलग आणि खायचे दात अलग असतात बरं बाई मोहिनी. हा तो आनंदा पाहिलं मॅ मग लय टरंग टरंग करतात ते, लाईनी तर लयच आहे. तिला पटलं नाही की हे ते मोठी तरी जशी झाक झाकते, लाईनी तर लयच टरंग टरंग करते. जाऊ दे माय, आम्हाला काय करावं लागते, नाही तर उगाच म्हणशील काकू आली 2 दिवसासाठी न फालतू माया मनात किंतु परंतु घालून गेली. मला काही करावं लागत नाही माय, तोला तुला लखलाभ. <laughs> नाही हो काकू तसं काही नाही, स्वभाव राहतात ते काय काचे, तसं काही नाही माझ्या घरात. थांब आता तू 4-5 दिवस, आता बारसा आहे हा, मग नाव ठेवूनच जायला करायचं. <laughs> नाही माय बाई, मी इतके दिवस नाही थांबत माय, साजरं लागते काय लोक म्हणतील तो गावातले माय आता लोक माय होती तर होती, आता काकी येऊन राहिली होतीचे तर की काय बिराड उचलून असं नाव हा माय त्या घरातले लोक म्हणतील आले काका काकू माय होतीच आले समजे समजे. <laughs> नाही बाई आम्ही जातो बाई, आम्ही नाही राहत. आता तुला मायचं सपाटते कोण नाही बा, मग काय करेन, मग ती येऊन राहते. आमचं नाही ना सपाटत माय, आमचं नाव लय मोठं, आम्हाला सपते का असं येतं माय बाई. तसं नाही हो काकू, मला आईला नाही आवडत काही, मला नाही म्हणे काही, आम्ही जबरदस्ती ना ठेवलं. मग काय तर मग येतो तेव्हाच येतो म्हणे. आता एवढं घर बांधलं हे बांधलं, ती काय राहत होती का बाई, पण ते मला सासून लय आग्रह केला, नाहीच म्हणा, अजूनही नाही म्हणतात, अजून म्हणतात 5-6 महिन्याचे उद्या लेकरं मग जा बाई. <laughs> माझी सासू काही अशी आहे नाही की काकू दुसऱ्या बायासारखी मग आईला अजिबात अंतर देत नाही, असंही नाही. हे पाय नाही तर असं वाटेन तुला की बाबा मी अति राहते म्हणजे माझ्या सासून हलकट पाय तशी हं. हे पाय पुरा मान भेटते म्हटलं माईला, पुरा असं हे करते, कधीच माझी सासू एकटं काही खाणार नाही, मग आईला घेऊन जेवते, जाणं बसणं याजी बाजी सगळं असं येणं, असं नाही हलकटासारखी आहे मग असं नाही. हं मग आई राहत नाही म्हणे, माझ्या सासून ठेवलं म्हणे, मला करू लागायला थांबा म्हणे बाई. आणि पाय <laughs> बरंच झालं की नाही, पण ज्यापासून जुळे आहे ते समजलं त्यापासून तर मग तो जाऊच नाही दिलं. <laughs> तसेच असतात ते सासरचे लोक, ते कळलं पाहिजेच बरी. आता एखादी मोलकरीण सांगतो म्हणलं तर 200-400 रुपये रोज घेते, फुकटचेच फुकटचे नोकर सापडल्यावर कोणी काय जाऊ देते का माय, सोडते काय बरं. वरून उपकारही द्यायचे, त्याच्या घरी मोल करण्यासारखं काम करा आणि वरून उपकार. हा जवळच्या घरी राहिले घरच्या लोकांना देते हो बाई हे बरोबर, आणि तो मायला तर डोकसच नाही.
नाही हो काकू, तसं नाही हो, काही बोलतं का? पाय ना, नाही तर तू तू आता थांब नाही 2-3 दिवस पाय, नाही तर माझी सासू अजिबात मला आईले नाही करत काही, असं नाही पाहत काही, परपट्ट नाही पाहत काही. लय माना सन्मानानं ठेवते. माघरचे बाई लय हे करतात, माझे सासरे तर लय लय मान देतात. बरं आहे ना माय, ज्याचं त्याला गोड आहे, आपल्याला काय करावं लागते. पण लोक लोक बोलतात म्हटलं, कुचकुच करतात. मग गावात सगळे कुचकुच करत, गेली पोरीच्या घरी, गेली पोरीच्या घरी. शेवटी आम्हाला असं हे करत मग माय बाई कशी भाकर घाला लागत होती, एका कोपऱ्यात राहत होती, राहू द्या लागत होतं. आपण काय म्हणा बाई, मी म्हणलं बाई तेले द्यायचं गोड लागते, आपण काय म्हणा. नाही हो काकू, असं थोडी आहे. आता हे लेकरं लहान आहेत म्हणून हे मला त्याला राहिली मग येई नाही तितक्या दिवस राहिली तरी का, कधीतरी राहिली का? अन आता आता हे राहिला नाही नाच मग आता का ते का ते थोडी राहते, तिलाच तर गमत नाही, पण ते आता रमली ते आता, कारण पहिले तर नाहीच म्हणे. हं, असं कोण म्हणते असं, कोणाला काय करावं लागते? कोणाला काय घेणं देणं आहे माय, पण शेवटी लोक बोलणाऱ्याच्या तोंडावर हात ठेवला जाते का? हा जाऊ दे, सोड पेक्षा साजरा आहे ना माय सारं, मलाच काय करावं लागते, मला बी त्यातच सुख आहे. तू सुखी मी सुखी माय, मला काय आहे माय बाई. पण तुला सांगतो बाई, का बाय तू सख्खी हो म्हणून सांगतो. आ मी कालपासून हा पण सबन पाहून राहिली मी, तू देरन देरानी लय कुल्पी आहेत. हा बरोबर स्वतःच्या पात्रावर वळणं कैते म्हणलं द्यायले, जरशी जपूनच राय, नाही तर सकाळ असं होईन की समज होतं आमचं आणि काहीच नाही राहिलं. मग असे लय प्रकरण झाले. मग काय तर त्या घरचा बा मला जरसा साधाच दिसते बाई, एवढं साधं असणं बरोबर नाही बरं. कसं राहते, मायबापाचा जीव लायण्यातच राहते. किती म्हटलं ना मोठा असा मोठा तसा, मोठ्याला जबाबदाऱ्या देतात आणि गठ्ठ्या सगळा लाईनेला देतात. मग म्या मा डोह्यानं पाहिलं असे किती सारे प्रकरण. हिसावाटीच्या बाबतीत मायबाप भद्द करतातच, लाईनेला बरोबर सरस सरस देतात आणि मोठ्याले जबाबदाऱ्या देतात. मग काय तर म्हणून म्हणतो हा पाय, आणि तो देराणी ती सोपी नाही ते. बोलणं पाहा लागते फक्त तिचं, वागणं पाहा लागते. पाहून राहिली मी कालपासून माय बाई, पप्पान पप्पान मम्मी मम्मी, अन काय माय बाई. सासऱ्याचा धाक नाही ना सासूचा धाक नाही, नवऱ्याचा तर गुलसाक धाक नाही द्यायले. हा पाहिजो जपून राह जराशी. चल बाई, मली झोप आली, जरसं का अंग टाकतो. निज माय तू तू बी झोपमोड झाली निज, लेकरं निजेल आहे तर तू बी निज माय, आराम कर. आता आराम करशील तर पुढे भला आहे, नाही तर काही नाही बरं माय. आता आम्ही पाहिनं बायातपणात काही आराम नाही, काही नाही, काही नाही, काही ना जात जाय. आता जेठाणीने सांगावं तर जेठाणीने सांगलं नाही माय, सासू तर बातच गेलती. आ आता पाहिलं कसं होऊन बसलो, सबन दुखते, काय सांगू तुले, लय त्रास आहे. म्हणून म्हणतात बायातपणात जेवढं जपलं तेवढं पुढे सोपं जाते. सांगणार कोण नव्हतं ना माय बाई. आता तू मायला लय कैती पुरीच्या बाबती, आमच्या बाबतीत तर काही ना कैलं. निज माय तू निज, मी हा म्हणून सांगतो तुले, जीव तुटते. आता ती भळाचं नातं आहेच ना आपलं, म्हणून जीव तुटते खरं तर. कर माय बाई, झोप माय, आराम कर. मी बी टाकतो जरसक अंग, लय लाय करतो जरा, बरं वाटते मग. कुठे निजू मी, अति निजलं तर चालते का माय बाई?
हा हो काकू चालते ना. मग तुले खाली देऊ का काही टाकून? नाही नाही बाई, खाली तर मा कंबळलं भलकसं अकडते. जाऊ दे बाई, मी त्या खोलीतच जाऊन झोपतो. तर ती बरं बाई, ते पलंग गिलंग हे ते समज सोय आहे तशी. पाहुण्याचीच खोली आहे नाही ते कधी कामी केली आम्ही आलो म्हणून? नाही अशीच आहे ते, पाहुण्याचीच. कोणी आलं गेलं तर मग तिथं झोपतात. झोप ना तो जाय. हो माय बाई, टाकतो मी पाहिजो नाही तर म्हणशीन गेनशीन कोणाले काही म्हणू घेऊ नको. तर मनातल्या मनात बरोबर आपण हुशारी करा. हा नाही तर सकाळी कोणा सांगलं आणि काकीनच सांगलं असं नाही झालं पाहिजे माय बाई. लेकरं निरले नाही <laughs> भले साजरे आहेत तर देराणीले जरसक दूरच ठेवत जाय बाई. भले लेकराच्या जवळ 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 करते ती. डीट लावतात म्हणलं मग तिला वाटत असेल डीट लावते ते. मग काय ना अशा याच्या दूरच ठेवा. जशी काही निरा झोरते निरा लेकरायले तर आली घेऊन आली गेली की चालली लेकराजवळ, आली गेली की चालली लेकराजवळ. जराशी दूरच राहतेच जाय तिले. काय टिका लावत जाय बाई लेकरायले.